तालुकाभरात विकास कामं चालू आहेत आणि त्या विषयावर अनेकदा चर्चा होते की कामांना तो दर्जा नाही, त्या पद्धतीचं एक खडी किंवा मुरुम असेल त्या पद्धतीचं वापरलं जात नाही, रोलिंग प्रॉपर केली जात नाही, त्यावर पाणी मारलं जात नाही, अशा अनेक तक्रारी अनेक ग्रामस्थ करताना आपण बघतोय. आता ज्या रस्त्याने जात होतो, अगस्तीपासून शरणखलकडे जो रोड जातो त्या रस्त्याला एक काम चालू आहे, आत्ता ते दिसलं म्हणून मुद्दामून थांबलो. मित्रांनो बघा, दर्जा कशाला म्हणतात, ही पूर्णपणे ही जी कचा आहे भुगा इथं टाकून दिलाय, याला कुठल्याही पद्धतीचा एक दर्जा जो म्हणतो ना, दर्जा नावाचा प्रकार नाही याच्यावरती. <clears throat> दर्जा तर नाहीच, परंतु दुसरा सगळ्यात महत्वाचा पार्ट याच्यामध्ये असा दिसतोय, खडी टाकल्यानंतर एक प्रोसेसर असते, याच्यावरती मुरुम टाकायचा असतो, पाणी मारून त्याच्यावर रोलिंग करायचं असतं, त्याच्यानंतर मोठी काळी काळा खडा जो म्हणतो ना तो टाकायचा असतो, त्याला पण एक प्रॉपर एक साईज ठरलेली इस्टिमेटमध्ये, त्यानुसार तो खडा टाकून त्याच्यावरती पुन्हा मुरुम टाकून रोलिंग करायचं असतं, पाणी मारायचं असतं. अशा काही प्रोसेसर असतात. इथं ती कुठलीही प्रोसेसर फॉलो होत नाही. हा खाली खडी टाकली, हे बघा, खाली खडी टाकली, वरती हा खडा टाकून दिला डायरेक्ट, ना मुरुम ना रोलिंग ना काही प्रकार. आणि हा खडा आता हे अलाउड नाहीये, हे जे दगड आहे ना हे अलाउड नाहीये याच्यामध्ये, हे असे दगड, या चिपा हे अलाउड नाहीये. म्हणजे तुम्हाला कुठल्या पद्धतीने कामं चालले, या चिपा हे अलाउड नाहीये ना. म्हणजे तुम्ही जे टेंडरमध्ये पैसे घेतायत, आज करोडो रुपयाची कामं करतायत, याच्यामध्ये तुम्ही चुकीचे कामं सरळ सरळ चालले ना, अधिकारी काय करतायत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पुन्हा एकदा आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता बोलला गेला, हे बघा या चिपा टाकून दिलाय, हे सगळं काय टाकलंय बघा, मुरुमाच्या खड्याचा तपास नाही, डायरेक्ट वरती खडी टाकून द्यायची. म्हणजे कुणी प्रश्न विचारत नाही, कुणी आवाज उठवत नाही. म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की आपण मनमानी कारभार करायचा. अहो, हे रस्ते केल्यानंतर ऍटलिस्ट पाच दहा वर्ष टिकले पाहिजे ना, खड्डे नाही पडले पाहिजे, लोकांचं दळणवळण सोयीस्कर झालं पाहिजे. इथं आमचे ते ग्रामस्थ इथले, यांची शेती इथे, यांच्या शेतीचा माल काढावा लागतो, जड वाहतूक या ठिकाणावरून होत असते, ती होत असताना जर कामाला दर्जाच येत नसेल आणि काम जर चांगल्या पद्धतीने होत नसेल तर हे कदापि गोष्टी मान्य होणाऱ्या नाहीत. ही प्रोसिजर पूर्णपणे चुकीची आहे. इथं जे काही ज्या विभागाकडे काम असेल त्या विभागाचे इंजिनियर्सनी इथं यावं, आम्हाला उत्तर द्यावं. स्वतः आमदार साहेब ज्या पद्धतीने म्हटले जर कामं चुकीचे होत असतील तर ते नव्याने करून घेण्याची आम्ही सूचना देणार आहे, तर त्यांनी पण याच्याकडे नक्कीच लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं, काय बुवा नक्की इथं काय प्रकार काय घडू राहिलाय आता? ज्या चुका तर आम्ही
रहदारी ज्यादा आहे आणि रोड आणि त्याची मा- त्या बाजूला करेल तिथं गाड्या फसतात या बा. ते आत्ता केले ते ते पण दाखवा, तिथं गाड्या फसल्या बा, टायर दाखवा त्या बाजूला करेल.
आता हे वाइंडिंग तर वाटतच नाही, हे वाइंडिंग केल्यासारखं वाटतच नाही ना, याच्यावर वाइंडिंगचं काम झालं वाटत नाही ना.
वा पा पा पा
हे लागलं तर आपण खुदून बघू शकतो, याच्यामध्ये वाइंडिंग केल्यासारखं फीलच होत नाही का याच्यावर वाइंडिंग झाले, योग्य मुर्मीकरण झालेलं नाही, खडी पण प्रॉपर नाही.
काहीच नाही.
हे बघा, ही आता ही जी खडी ना, ही वरती टाकण्याची खडी नाही ना, ही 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 हे बघा, आता हे वाइंडिंग वाटत नाही ना, हे जे हे वाइंडिंग कुणी म्हणणार नाही ना की वाइंडिंग आहे. बघा आता खडा टाकले, हे काय खडीकरण आहे का? याला खडीकरण म्हणतात. अशा पद्धतीचे पूर्णपणे चुकीचे कामं करायचे, फक्त लोकांच्या डोळ्यामध्ये कुठेतरी धुळफेक करायचं आहे. काय वाटतं, काय चाललंय?
काही काम चाललंय पण चांगलं असं निकृष्ट दर्जाचं काम आहे.
हा, आता ही खडी याच्यावरती खालची खडी टाकल्यावर मुरुम टाकायचा असतो, तो रोलिंग करायचा असतो पाणी मारून, मग वरची खडी टाकायची असते आणि मग मुरुम टाकून रोलिंग करायचं असतं. या प्रोसेस फॉलो होत आहे का? तुम्हाला वाटतंय की काही फॉलो
हे काय गाड्या जातात त्या?
फॉलो होत नाही काही.
अहो, आता ताजं आहे, ताजं आहे. हे नंतर केलं, हे ताजं आहे आता आता ताजं आहे. हे इथं. परत गावात आहे ना मो- मोठी गाडी फसली.
नाही? गा याच्यामध्ये योग्य पद्धतीने रोलिंग झालेलं नाही आणि जी प्रोसेस असते एस्टिमेटमध्ये काम करण्याची, ती प्रोसेस कुठेतरी फॉलो होताना दिसत
दोन गाड्या बसणार नाही त्याच्या, हालत नाही कोणी, साईडला कोणीच जाणार नाही.
बरं का. इकडे ठीक आहे. या पद्धतीने बघा फायनल स्टेटमेंट या या पद्धतीने बघा की अशा पद्धतीची जर चुकीची कामं होत आहेत आणि जर आपण कुणी बोलायला गेलं तर त्याला त्या ठिकाणी बोललं जातं की हे कामांमध्ये कुठला अडथळा आणण्याचा प्रयत्न करताय, परंतु सत्य परिस्थिती अशी आहे की कामांना नक्कीच त्या पद्धतीचा दर्जा नाही किंवा आपली एकच मागणी आहे, कुठलाही ठेकेदार असो कुणी असो, आपली मागणी एकच आहे, तुम्ही कामं करताना इस्टिमेटनुसार कामं करा. इस्टिमेटमध्ये ज्या काही गोष्टी आहे, प्रोसिजर आहे ती फॉलो करा, त्याच्यामध्ये चोऱ्या लबाड्या कृपया करू नका. ही गोष्ट आज कुणी इथे यावं, कुठल्या अधिकाऱ्याने यावं आणि सांगावं की ही प्रोसिजर योग्य आहे. आणखी एक त्याच रस्त्याला पुढे आलो, चोरी नक्की कशी केली जाते याच्यामध्ये या ठेकेदाराच्या माध्यमातून बरोबर धुळफेक करून ते कशा पद्धतीने, काही काही ठेकेदार म्हणतात तुम्हाला काय करायचं करावं, खालून वरपर्यंत सगळं मॅनेज आहे आमचं. आता इथं लबाडी कशी होती बा, इथं खालचा जो थर टाकला खडीचा, बारीक खडीचा, हा इथपर्यंत टाकला, ही खाली खडी इथपर्यंत टाकली, इथं हा मुरुम लावला याला, खालची खडी इथपर्यंत टाकली, बरोबर. वाइंडिंग एकाच बाजूने केली या रोडला, म्हणजे जे रुंदीकरण करायचे ते एका बाजूने केलं, त्या बाजूने केलेलं नाही. परंतु वरची जी खडी आली का परत त्या बाजूनी, ज्या बाजूनी वाइंडिंग केलेली नाही, इकडनं वाइंडिंग नाहीये, इकडनं कुठलीच वाइंडिंग नाही, एका बाजूने वाइंडिंग करण्याचा मे बी यांचा निर्णय झालेला असं दिसतोय, एका बाजूने वाइंडिंग आहे. पण ती वाइंडिंग होत असताना खालचा जो खडीचा थर मारून त्याच्या मुरुम टाकला जातो, वरच्या खडीचा थर बघा, हा वरचा मुरुम पूर्ण मारायचा, पण वरची खडी ही परत एक दीड फुटाचं अंतर सोडून इकडंच मारायची, दीड फूट वरची खडी दीड फूट इकडं सोडून मारायची आणि खालची खडी पूर्ण वाइंडिंग करायची. मग वरची जी मोठी खडी आहे तिच्यामध्ये सगळ्या चोऱ्या करायची. एक तर खडी चुकीची आहे, मी तुम्हाला बोललो याच्यामध्ये सगळ्या चिपा आणि भुगा आहे, याच्यामध्ये योग्य तो खडा नाहीच आहे, परंतु त्यातले त्यात खालच्या आणि वरच्या खडीमधला तुम्ही फरक बघा, चोरी नक्की कशी केली जाते ते तुम्हाला दाखवलं. एक दीड फुटांनी खडी कमी वाइंडिंगमध्ये आणि खालची खडी पूर्ण शेवटपर्यंत, अशा पद्धतीने. आणि चुकीचे काम, हा मुरुम पण टाकलाय ना तू, मुरुम सगळा माती मिश्रित मुरुम आहे, हा जो मुरुम आहे हा सगळा आहे बघा माती मिश्रित मुरुम आहे, टोटल माती टाकून दिली, याच्यामध्ये मुरुमाला कुठलाही दर्जा नाही, हा माती मिश्रित मुरुम टाकून दिला आहे सगळा. या पद्धतीने बघा हा सगळा माती मिश्रित मुरुम टाकला, याला कुठल्याही पद्धतीचा दर्जा नाही. मग अशा पद्धतीचं सगळं हे काम चाललंय. म्हणजे हा जो आपण <laughs> म्हणतोय ना विकास विकास विकास, याच्यामध्ये हा खोटारडा विकास जो दिसतोय काही गोष्टींमध्ये ठेकेदाराच्या माध्यमातून. मला कुठल्या पुढाऱ्यावर बोलायचं नाही, पुढाऱ्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, जे काही असेल ते असेल, परंतु या पद्धतीचा विकास म्हणजे नक्की काय हे एक्सप्लेन करण्यात यावं. नक्की काय बा प्रकार काय असतो विकास म्हणजे काय, का बाबा फक्त निधी आणला त्याच्यातनं लोकांच्या डोळ्याला तेवढं दिसायपुरतं भारी वाटतं, पण परत वर्षभराने जर याच खड्ड्यांमध्ये आम्हाला आदळायचं असेल, आमचे कंबरडे मोडून घ्यायचे असेल, आमचे मणके जाम करायचे असतील, तर याला नक्कीच मग कुठला विकास म्हटला जात नाही. याच्यामध्ये ही खडी मान्य आहे असं कुठला एखाद्या ठेकेदाराने येऊन मला सांगावं का या चिपा याच्यामध्ये मान्य आहेत, या सगळ्या या टाकलेल्या या पद्धतीचे या चिपा आणि हा भुगा याच्यामध्ये हा सगळा मान्य आहे, हे मला एखाद्या अधिकाऱ्याने येऊन सांगावं की हे मान्य आहे बुवा, हे एस्टिमेटमध्ये बसतंय किंवा हे ठेकेदारीमध्ये चालतंय. या अशा पद्धतीच्या चिपा टाकणं किंवा या पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी करणं, हे तुम्ही बघा इकडे या पद्धतीने इकडे या कोपऱ्यापर्यंत खडी आली, आता ही उचलून इकडे टाकून देतील. हे वाइंडिंग नक्की किती आहे काय आहे याच्या पद्धतीने कुठे काही सांगण्याचा प्रकार होत नाही. याच्यावरती पाणी मारलेलं मला दिसत नाही, याच्यावर झालेली मला दिसत नाही योग्य पद्धतीने. रोलर थोडाफार फिरवलेला वाटतोय, परंतु पाणी मारण्याचं काय प्रमाण इथं काही योग्य मला वाटत नाही. पावसाच्या पाण्यावर यांनी यांची ठेकेदारी चालली, पाणी खर्च यांना करायचं नाही, या अशा पद्धतीचे सगळे कामं चालले. हे मोठमोठे खडे याच्यामध्ये टाकून दिले जे कधीच मान्य नसतात, हे चिपा बिपा हे मोठमोठे खडे मान्य नाहीये. अशा पद्धतीची सगळी ही गोष्ट चालली आहे या पद्धतीने. या बाजूला कुठलंही खडीकरण नाही, वाइंडिंग किती याचा काही तपास नाही, याच्यामध्ये मातीकडे वावरामध्ये दाबून दिली. हे सगळं काम असं चाललंय मित्रांनो. बघा या जो विकास विकास नाचवला जातो याच्यामध्ये नक्कीच कुठेतरी पोलखोल होणं गरजेचं गोष्ट. पुन्हा एकदा देवगावकडे जो रोड जातो त्याच्या तिथं बाबुळवंडी जवळ, मी बाबुळवंडी गावाजवळ. आता कुठलंही काम करताना आपल्याला एक गोष्ट माहिती असते, जो एक्झिस्टिंग डांबर रोड आहे त्याच्यावर काहीतरी खडीकरण केलं जातं, त्याच्यानंतर मग कार्पेट टाकलं जातं वरती, त्याच्यानंतर सिलकोट केलं जातं. अशा काही प्रोसिजर नॉर्मली रस्ता करताना असतात. आता हा जो घाटामध्ये रस्ता आहे बाबुळवंडी जवळ, त्याच्यावरती आता इंजिनियरला स्वाभाविक विचारणार आहे, आपण म्हणत नाही का प्रोसिजर हीच असेल किंवा आपण म्हणतो तसंच झालं पाहिजे, परंतु एक गोष्ट माझ्या निदर्शनास थोडीशी आली, हा रस्ता करत असताना याला काही एक एक इंचाचं काहीतरी कार्पेट याच्यावरती टाकून दिलंय आणि ते असं टाकलंय का लिटरली आता हे बघा, आता हे जर खोदून बघितलं की अशा पद्धतीने हे सगळं आता हे सगळं निघून येतंय, हे असं निघून येतंय लगेच हे सगळं असं. हे बघा हे कॉन्क्रीट आहे, पावसाळ्यामध्ये डांबरी करायचं नाही असं काही ठरलं होतं, हे जर अशा पद्धतीने निघून येत आहे हे सगळं, याला याला कोणतं डांबरीकरण म्हणतात बुवा, याला कुठली पद्धत म्हणतात कामाची, ही काय सिस्टम बुवा. हे हाताने सुद्धा निघून येते बघा, हाताने सुद्धा हे सगळं हे डांबर निघून येते. ही असली काम आहेत हे बघा, हे सगळं निघून येत आहे. आणि हा खाली डांबर रस्ता आहे बघा, हा खाली डांबर रस्ता, हे एवढं एक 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 बोटभर सुद्धा नाही, एका बोटापेक्षा कमी आहे, खाली डांबरी आहे. खाली डांबर मारलं होतं म्हणून मला शंका आहे याच्यावरती, अगोदर कार्पेट करण्याच्या अगोदर हे सगळं टाकायच्या अगोदर डायरेक्ट वरतून तुम्ही येऊन कार्पेट ओतून दिलं, हे असं डायरेक्ट निघून येतं.
हे डायरेक्ट अशा पद्धतीने निघून येत आहे सगळ्या बाजूला, हे सगळं निघून येत आहे. अशा पद्धतीची जर कामं होतात मग विकास नक्की हा कुठल्या पद्धतीचा विकास आहे? तिकडे पुढे सगळीकडे हीच परिस्थिती आहे. इथे खडी निघून येईल सगळ्या बाजूला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये बोलण्यासारखी की याच्यामध्ये काम करत असताना काही खडीकरण वगैरे काही प्रोव्हिजन धरली नाही का इंजिनिअरिंग? पीडब्ल्यूडीचे जे इंजिनियर आहेत त्यांनी इस्टिमेट बनवत असताना याच्या पद्धतीने काही टी एस करत असताना इतर सगळ्या गोष्टी करत असताना प्रोव्हिजन पकडल्या कशा? म्हणजे आहे त्या डांबरी रस्त्यावर तुम्हाला डायरेक्ट कार्पेट ओतून द्यायचंय, ते पण पावसाळ्याच्या तोंडावर ओतायचंय का ज्याला आज दर्जा नाहीये. एक इंचभर सुद्धा, एक बोटभर सुद्धा याच्यामध्ये जर तुम्ही कॉन्क्रीट टाकलेलं, डांबरीकरण हे केलेलं नाहीये किंवा कार्पेट ओतलेलं नाही. हे बघा ही जाडी दिली, हा एक्झिस्टिंग रोड आहे आणि याच्यावरती ते एवढं कॉन्क्रीट आहे, एक बोटभर सुद्धा नाही. तुम्ही कुठले दादा? पिंपळगावचे. बरं बरं. तर इथं ही परिस्थिती बघा, या पद्धतीचं एवढंच कॉन्क्रीट झालंय, याला कुठल्याही पद्धतीचा दर्जा नाही. अशी अशी कामं होत आहे. मग नक्की तुम्ही आता हे फक्त बुवा जनतेला या इलेक्शन पुरतं चांगलं वाटावं, आनंद व्हावा की काम कुठलं झालंय बाबा, थोडं आदळायचं कमी झालंय, कमरेला थोडा त्रास कमी होतोय, मणक्याला त्रास कमी होतोय म्हणून केलं जातंय का दीर्घकाळ टिकावं, लोकांचा कायमचा प्रश्न सुटावा म्हणून केलं जातंय? हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांपुढे, एक सामाजिक कार्यकर्त्यापुढे आज पडलेला आहे. ही परिस्थिती सगळ्यांनी ही उघड्या डोळ्यांनी बघा. तुम्ही म्हणता ना विकास विकास विकास, तर ही गोष्ट नक्कीच दाखवली पाहिजे. या पद्धतीने हा मुरुम टाकून दिलाय बाजूनी, याला कुठलंही रोलिंग केलेलं नाही, या साईड पट्टी व्यवस्थित केलं नाही, हे नावाला टाकून आता बिलाची प्रोसिजर करून घ्यायचं काम सध्या झालंय. म्हणजे या असाही रस्ता असतो का, या आम्हाला कुणीतरी येऊन सांगावं का कार्पेट असंही केलं जातं, टाकायची नाही, करायची नाही. आता सिलकोट कधी करायला येणार का? सिलकोटही झाला एखाद वेळी, काय सांगते, सिलकोटही कम्प्लीट असेल. अशा पद्धतीची बघा फसवणुकीची कामं केली जात आहेत. हे कितपत योग्य आहे याची इन्क्वायरी करावा. आमदार साहेबांना विनंती, तुम्ही बोलले होते की चुकीच्या काम कामांचं पुन्हा एकदा कार्पेट आणि सिलकोट होणार आहे, तर हे तरी जनतेला किंवा आम्हाला नक्कीच आज या क्षणाला चुकीचं वाटतंय. याची इन्क्वायरी व्हावी आणि याची पण चौकशी करून नव्याने काम केलं जावं. ही अशी प्रोसिजर कुठल्या इंजिनियरनी केली त्या इंजिनियरला समोर बसून विचारावं का असे पण रस्ते केले जातात, डायरेक्ट कार्पेट ओतून दिलं वरती आणून, ते एक इंचभर सुद्धा नाही, एवढं सुद्धा नाही, एक बोटभर, या गोष्टी चौकशी झाली पाहिजे.